श्रोते हो नमस्कार. सरत्या वर्षाच्या पाऊलखुणा या कार्यक्रमात आपलं स्वागत. दोन हजार चोवीस या वर्षातल्या राजकीय सामाजिक घडामोडींचा मागोवा आज आणि उद्या आपण घेणार आहोत. आजच्या भागात या वर्षात झालेल्या निवडणुकांमध्ये काय झालं, त्याच्या आधी आणि नंतर राजकीय समीकरणं आणि एकंदरच राजकीय चित्र कसं बदललं यावर आपण नजर टाकणार आहोत. राजकीयदृष्ट्या हे वर्ष धामधुमीचं गेलं. लोकसभेच्या आणि विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका यंदा झाल्या आणि दोन्ही वेळचे निकाल, राजकीय तज्ज्ञांचे अंदाज, निवडणूकपूर्व कल चाचण्या, मतदानोत्तर निकाल अंदाज आणि छातीठोकपणे विजयाचे दावे करणाऱ्या नेत्या कार्यकर्त्यांसह सर्वांनाच चकवा देणारे ठरले. यावेळी लोकसभा निवडणुकांसाठी सात टप्प्यात मतदान झालं. राज्यात एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे आणि वीस मे अशा पाच टप्प्यात मतदान झालं आणि चार जूनला मतमोजणी झाली. या निवडणुकीत भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी CONGRESS यांची महायुती आणि CONGRESS, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार यांची महाविकास आघाडी यांच्यात चुरशीची लढत होणार असं बोललं जात होतं. या दोन्ही युती आघाड्यांनी काही इतरही छोट्या मोठ्या पक्षांना सोबत घेतलं होतं. महायुतीला राज ठाकरे यांच्या MAHARASHTRA नवनिर्माण सेनेनं बिनशर्त पाठिंबा दिला होता. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी CONGRESS मधून बाहेर पडत त्यांच्या कार्यकर्त्यांसह ते भाजपात दाखल झाले होते. दुसरीकडे महाविकास आघाडीत जागा वाटपात अगदी चर्चेतही स्थान दिलं जात नसल्याची कुरकुर छोटे पक्ष करत होते. प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला सोबत घेणं महाविकास आघाडीला जमलं नाही. खरोखर वंचितला किती जागा देणार हे त्यांनी शेवटपर्यंत सांगितलं नाही, तर वंचितला खरोखर किती जागा हव्या आहेत हे प्रकाश आंबेडकर यांनीही शेवटपर्यंत सांगितलं नाही. जुळवून घेतलं असतं तर त्यांचे काही खासदार लोकसभेत दिसले असते असं राजकीय विश्लेषक नंतर म्हणू लागले. पण महाविकास आघाडीतल्या तीन प्रमुख पक्षांनी थोडीफार ओढाताण करत सर्वच्या सर्व अठ्ठेचाळीस जागा आपसातच वाटून घेतल्या. माकप, भाकप, शेकाप, सपा किंवा इतर मित्रपक्षांपैकी कुणालाही एकही जागा दिली नाही. त्यामुळे त्यांनी वंचितला सन्मानजनक जागा दिल्या असत्या आणि त्यातल्या काही निवडून आणल्या असत्या या समजुतीला कसला आधार दिसत नाही. दुसरीकडे महायुतीत रामदास आठवले फक्त दोन जागा मागत असूनही त्यांच्या वाट्याला एक जागाही आली नाही. विधानसभेलाही त्यांना एकोणीसच्या निवडणुकीप्रमाणेच मिळालेल्या जागेवर भाजपाचा उमेदवार निवडून आणावा लागला. या लोकसभा निवडणुकीत बहुजन समाज पक्ष आणि वंचित बहुजन आघाडीसह आंबेडकरी चळवळीतल्या कोणत्याही राजकीय पक्षाला MAHARASHTRAत यश मिळवता आलं नाही. दोन्ही कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पार्टी, राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना, महादेव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्ष, एम I am, Bahujan Vikas Aghadi अशा कोणत्याही पक्षाला या निवडणुकीत एखादीही जागा जिंकणं शक्य झालं नाही.
थोडक्यात, महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन निवडणूकपूर्व आघाड्यांचाच विचार मतदारांनी निवडणुकीत प्रामुख्यानं केल्याचं यावेळी दिसलं आणि या थेट लढतीत महाविकास आघाडीनं बाजी मारली. पक्षफुटीमुळे मतदारांच्या सहानुभूतीचा लाभ ज्यांना मिळेल असं राजकीय तज्ज्ञ सांगत होते, त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नऊ, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाला आठ, तर राज्य पातळीवर कोणतंही राज्यभर प्रभाव किंवा लोकप्रिय असलेलं नेतृत्व नसलेल्या CONGRESS ला सर्वाधिक तेरा जागा या निवडणुकीत मिळाल्या. गेल्या लोकसभा निवडणुकीत फक्त एक जागा जिंकणाऱ्या CONGRESS ला मिळालेलं हे यश राजकीय विश्लेषक आणि विविध अंदाज कल चाचण्यांच्या अनुमानापेक्षा खूपच भरीव होतं. CONGRESS नेते राहुल गांधी यांनी यंदाच्या पहिल्या तिमाहीत काढलेली मणिपूर ते MUMBAI भारत न्याय यात्रा आणि राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडीनं जनमानसात रुजवलेलं संविधान धोक्यात हे संभाषित यांचा यात मोठा वाटा होता. एकूण तीस जागा महाविकास आघाडीने जिंकल्या. सांगली मतदारसंघातून बाजी मारत CONGRESS चे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी विजयी उमेदवारांच्या यादीत अपक्ष या रकान्यापुढचा भोपळा फोडला. खरं तर सांगलीची जागा CONGRESS ला विशाल पाटलांसाठी हवी होती, मात्र उद्धव ठाकरे यांनी आधीच तिथून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्यानं पेच निर्माण झाला आणि विशाल पाटलांनी बंडखोरी केली. प्रत्यक्ष निकालात चंद्रहार पाटील तिसऱ्या क्रमांकावर राहिले. निवडून आल्यानंतर विशाल पाटील यांनी CONGRESS ला पाठिंबा जाहीर केल्यानं महाविकास आघाडीच्या खासदारांची संख्या एकतीस झाली. या निवडणुकीत सर्वात जास्त फटका बसला भाजपाला. गेल्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपानं सर्वाधिक तेवीस जागा जिंकल्या होत्या. यावेळी फक्त नऊ मतदारसंघांमध्ये भाजपा उमेदवार विजयी झाले. भाजपाच्या तब्बल चौदा जागा कमी झाल्या. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातल्या शिवसेनेला सात, तर अजित पवार यांच्या नेतृत्वातल्या राष्ट्रवादी CONGRESS ला फक्त एक जागा मिळाली. तिन्ही पक्षांच्या मिळून महायुतीला या लोकसभा निवडणुकीत सतरा जागा जिंकता आल्या. गेल्या निवडणुकीत अविभाजित शिवसेनेला अठरा मतदारसंघांमध्ये विजय मिळाला होता. यावेळी उद्धव ठाकरे यांचे नऊ तर एकनाथ शिंदे यांचे सात उमेदवार विजयी झाले. यात एकत्रित संख्या दोननं घटली. मात्र पक्ष फुटल्यानंतर शिंदे यांच्यासोबत असलेल्या खासदारांची संख्या जवळजवळ निम्म्यावर आली, तर याउलट उद्धव ठाकरे यांच्याकडच्या खासदारांची संख्या जवळजवळ दुप्पट झाली. गेल्या निवडणुकीत अविभाजित राष्ट्रवादी CONGRESS ला मिळालेल्या जागांपेक्षा यावेळी दुप्पट जागांवर शरद पवार यांनी आपले उमेदवार निवडून आणले. तर मूळ पक्षाचं नाव आणि निवडणूक चिन्ह मिळूनही अजित पवार यांना या निवडणुकीत पक्षाची कामगिरी चांगली राखता आली नाही. रायगडमधून पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या रूपानं एकमेव विजय राष्ट्रवादी CONGRESS ला नोंदवता आला. अत्यंत प्रतिष्ठेच्या आणि सर्वांचं लक्ष वेधून घेणाऱ्या बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवारही पराभूत झाल्या. नणंद भावजाईमधल्या या लढतीत सुप्रिया सुळे यांनी बाजी मारली.
राज्यातल्या अनेक लढती लक्षवेधी ठरल्या. अनेक केंद्रीय आणि राज्यातल्या मंत्र्यांची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागली होती. त्यात नितीन गडकरी, पियुष गोयल, नारायण राणे, संदीपान भुमरे विजयी झाले. मात्र रावसाहेब दानवे, भारती पवार, कपिल पाटील, सुधीर मुनगंटीवार यांना पराभव पत्करावा लागला. वायव्य MUMBAI मतदारसंघात शिवसेनेचे रवींद्र वायकर फेरमतमोजणीत विजयी झाले. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अमोल कीर्तीकर यांच्यावर अठ्ठेचाळीस मतांनी निसटता विजय मिळवला. या व्यतिरिक्त उत्तर MUMBAI तून भाजपाचे पियुष गोयल यांच्या रूपानं MUMBAI त दुसरा विजय महायुतीनं नोंदवला. MUMBAI तले इतर चारही मतदारसंघ महाविकास आघाडीनं जिंकले. एकंदरीत लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीनं मोठी जोरदार मुसंडी मारली. जनमत पूर्णपणे महायुतीच्या विरोधात आणि अर्थातच महाविकास आघाडीच्या बाजूनं झुकल्याचं चित्र निर्माण झालं. पण अवघ्या पाच महिन्यात हे राजकीय चित्र पार उलटंपालटं होऊन गेलं. नोव्हेंबरमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपा आणि महायुतीला विक्रमी यश मिळालं, तर CONGRESS आणि महाविकास आघाडीला कधी नव्हे इतक्या कमी जागा मिळाल्या. लोकसभेला केवळ नऊ जागा मिळालेल्या भाजपाला विधानसभा निवडणुकीत तब्बल एकशे बत्तीस जागा मिळाल्या. MAHARASHTRA च्या विधानसभेत भाजपानं जिंकलेल्या जागांची ही आजवरची सर्वोच्च संख्या आहे. या निवडणुकीत शिवसेनेनं सत्तावन्न तर राष्ट्रवादी CONGRESS नं एक्केचाळीस जागा जिंकल्या. त्यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांच्या विधानसभेत महायुतीचं संख्याबळ दोनशे तीस झालं. महायुतीला मिळालेलं यश कोणत्या ठराविक भागापुरतं नव्हतं, तर राज्यातल्या सर्वच विभागांमध्ये मतदारांनी त्यांच्या उमेदवारांना पसंती दिल्याचं दिसतं. एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या MUMBAI आणि कोकणानं उद्धव ठाकरे यांना फारसा प्रतिसाद दिलेला नाही. MUMBAI त दोन तृतीयांश जागा महायुतीनं जिंकल्या. शिवसेनेला पहिला राजकीय विजय देणाऱ्या ठाणे शहर आणि जिल्ह्यात उद्धव आणि राज या दोन्ही ठाकरे बंधूंना एकही जागा जिंकता आली नाही. पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्येही फडणवीस, शिंदे यांच्या नेतृत्वाचा प्रभाव दिसला. पश्चिम MAHARASHTRAत सोलापूर वगळता इतर पाच जिल्ह्यांमध्येही महायुतीचं वर्चस्व राहिलं आणि महाआघाडीला केवळ दहा जागांवर समाधान मानावं लागलं. पुणे जिल्ह्यात एकवीसपैकी अठरा, अहिल्यानगर जिल्ह्यात बारापैकी दहा, सांगली जिल्ह्यात आठपैकी पाच, सातारा जिल्ह्यात आठपैकी आठ आणि कोल्हापूर जिल्ह्यात दहाच्या दहा जागांवर महायुतीच्या उमेदवारांनी विजय मिळवला. सोलापूर जिल्ह्यात अकरा जागांपैकी महायुतीला चार तर महाविकास आघाडीला सात जागा मिळाल्या. मराठवाड्यातल्या सेहेचाळीस मतदारसंघांपैकी एकोणचाळीस ठिकाणी महायुतीनं विजय मिळवला. उत्तर MAHARASHTRAत जळगाव जिल्ह्यातल्या सर्व अकरा, धुळे जिल्ह्यातल्या सर्व पाच, नाशिकमधल्या पंधरापैकी तेरा तर नंदुरबारमधल्या चारपैकी तीन जागा महायुतीनं जिंकल्या. विदर्भात मुळातच भाजपा शिवसेनेचा प्रभाव असल्यानं अर्थातच तिथंही महायुतीनं भरघोस यश मिळवलं. दुसरीकडे लोकसभेला एकतीस जागा जिंकणाऱ्या महाविकास आघाडीला अर्धशतकही गाठता आलं नाही. लोकसभा निवडणुकीच्या निकालातली विधानसभा मतदारसंघनिहाय आकडेवारी पाहता महाविकास आघाडीला दीडशेपेक्षा जास्त विधानसभा मतदारसंघांमध्ये आघाडी मिळाली होती. त्यामुळे विधानसभेला यात थोडाफार फरक पडला तरी महाविकास आघाडी बहुमताच्या जवळ पोचेल असं राजकीय तज्ज्ञांना वाटत होतं. पण साध्या बहुमताच्या जेमतेम एक तृतीयांश जागा त्यांना जिंकता आल्या. लोकसभेला तेरा जागा जिंकणाऱ्या CONGRESS ला विधानसभेत केवळ सोळा जागांवर समाधान मानावं लागलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला वीस तर राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाला दहा जागा मिळाल्या. समाजवादी पार्टी आणि जनस्वराज्य शक्ती यांनी प्रत्येकी दोन तर राष्ट्रीय समाजवादी पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, जनस्वराज्य शक्ती, राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टी, राजर्षी शाहू विकास आघाडी या पक्षांनी प्रत्येकी एक जागा जिंकली. मात्र मोठ्या संख्येनं जागा लढवूनही वंचित बहुजन आघाडी, MAHARASHTRA नवनिर्माण सेना आणि बहुजन समाज पार्टीला एकही जागा जिंकता आली नाही. असं का घडलं याची कारणं त्याआधीच्या राजकीय सामाजिक घडामोडींमध्ये शोधता येतील. या घडामोडींचा आढावा आपण पुढच्या भागात घेणारच आहोत. या निवडणुकीत अनेक महत्त्वाच्या उमेदवारांना पराभवाचा धक्का बसला. त्यात CONGRESचे बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, राष्ट्रवादी CONGRESचे नवाब मलिक, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे राजेश टोपे, शिवसेनेचे मिलिंद देवरा, प्रहार जनशक्तीचे बच्चू कडू, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजन विचारे यांचा समावेश आहे. इंदापूर विधानसभा मतदारसंघातून माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांना सलग तिसऱ्यांदा पराभव पत्करावा लागला. यावेळी ते राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार होते. या ज्येष्ठ प्रस्थापित नेत्यांबरोबरच राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे, शरद पवार यांचे नातू युगेंद्र पवार अशा काही नवोदितांनाही मतदारांनी नाकारलं. पण त्याचवेळी अनेक युवा चेहऱ्यांना विधानसभेत जाण्याची संधीही दिली. यामध्ये माजी गृहमंत्री दिवंगत आर आर पाटील यांचे पुत्र रोहित पाटील, अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण, रावसाहेब दानवे यांच्या कन्या संजना जाधव, खासदार संदीपान भुमरे यांचे पुत्र विलास भुमरे, नवाब मलिक यांच्या कन्या सना मलिक यांचा समावेश आहे. स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतरही महायुतीनं सरकार स्थापनेसाठी बराच वेळ घेतला. मुख्यमंत्री कोण होणार याबाबत बराच काळ संभ्रम राहिला. अखेर सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपाच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली आणि पाच डिसेंबरला मुख्यमंत्री म्हणून त्यांचा तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा शपथविधी झाला. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारालाही बराच वेळ लागला. त्यामुळे मंत्रिमंडळात कुणाची वर्णी लागणार, कुणाची गच्छंती होणार, कुणाला नव्यानं संधी मिळणार याबाबत तर्कवितर्कांना उधाण आलं. दहा दिवसांनंतर पंधरा डिसेंबरला म्हणजे विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नागपुरात मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. त्यावेळी तेहतीस कॅबिनेट आणि सहा राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली. त्यात भाजपाचे सोळा, शिवसेना नऊ आणि राष्ट्रवादी CONGRESचे आठ कॅबिनेट मंत्री आहेत. राज्यमंत्र्यांमध्ये भाजपाचे तीन, शिवसेना दोन आणि राष्ट्रवादी CONGRESच्या एका सदस्याला संधी मिळाली.
आधीच्या मंत्रिमंडळातल्या छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, सुधीर मुनगंटीवार, विजयकुमार गावित, रवींद्र चव्हाण, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर यांच्यासह तेरा मंत्र्यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं. पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, गणेश नाईक या अनुभवी नेत्यांना यावेळी पुन्हा स्थान मिळालं. तर नितेश राणे, प्रताप सरनाईक, योगेश कदम, माधुरी मिसाळ, इंद्रनील नाईक, मेघना बोर्डीकर, पंकज भोयर यांना पहिल्यांदाच मंत्रिमंडळात संधी मिळाली. आधीच्या मंत्रिमंडळातले काही दिग्गज यावेळी स्थान न मिळाल्यामुळे नाराज झाले. विशेषतः छगन भुजबळ यांच्या समता परिषदेत नाराजीचा सूर तीव्र झाला. धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं, पण खातेवाटप होण्याआधीच बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावच्या सरपंचांच्या हत्येमुळे त्यांच्याबद्दल वादळ उठलं, ते अजूनही सुरूच आहे. हे वर्ष संपत असताना देशाच्या अर्थव्यवस्थेला वेगळी सकारात्मक दिशा देणारे माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांचं निधन देशाच्या राजकीय परिघाबाहेरही चटका लावणारं ठरलं. राज्याचे माजी राज्यपाल आणि माजी केंद्रीय मंत्री एस एम कृष्णा, माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी, माजी मंत्री मधुकर पिचड, माजी केंद्रीय मंत्री नटवर सिंग, ज्येष्ठ साम्यवादी नेते सीताराम येचुरी इत्यादी दिग्गज राजकीय नेते यावर्षी काळाच्या पडद्याआड गेले. याखेरीज इतर राजकीय सामाजिक घडामोडींचा आढावा आपण पुढच्या भागात घेणार आहोत. तोपर्यंत निरोप घेतो. नमस्कार. सरत्या वर्षाच्या पाऊलखुणा हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कोवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर आणि भारती गांधी, लेखन आणि निवेदन सुनील कांबळे.